नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीचा प्रचार रंगात आलेला असतानाच अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाने दणका दिला आहे. शरद पवार यांचे फोटो आणि व्हिडिओ न वापरण्याचे परिपत्रक काढा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला दिला आहे. तसेच vidhansabha निवडणुकीमध्ये स्वतंत्र पक्ष म्हणून लढा असा आदेशही सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला दिला. vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अजित पवार गटाचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांकडून शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओ यांचा वापर होत असल्याचे दिसून आले होते. आमदार अमोल मिटकरी यांनी शरद पवार यांचा एक व्हिडिओ आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर शेअर केला होता. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आक्षेप घेतला आणि आज सुनावणी दरम्यान हा प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने अमोल मिटकरी यांनी शेअर केलेला व्हिडिओ दाख दाखवून दिला. अजित पवार गट शरद पवारांचे फोटो, व्हिडिओ वापरत आहे. तसेच अजित पवार गटाचे घड्याळ चिन्ह गोठवले जावे आणि दुसरे चिन्ह त्यांना द्यावे अशी मागणी करण्यात आली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार यांचे फोटो आणि व्हिडिओ वापरू नका असे निर्देश दिले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.